अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की उद्यापासून म्हणजेच 18 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. आता आपल्यापैकी बरेच जण हे शाकंभरी नवरात्र साजरा करत असतात. आता नेमकं शाकंभरी नवरात्र म्हणजे काय आहे, ते कसे करतात, त्याचा उपवास कसा करायचा आणि त्याच्या सेवा काय करायच्या, हे सगळं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम शाकंभरी नवरात्र म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. बघा, ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्र साजरा करत असतो, चैत्र नवरात्र साजरा करत असतो, त्याच पद्धतीने शारदीय नवरात्र आपण शाकंभरी नवरात्र आपण साजरा करत असतो. शाकंभरी ही एक देवी आहे जिला अन्नपूर्णा मातेचं रूप मानलं जातं. आता अन्नपूर्णा देवी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये तिची पूजा करत असतो, म्हणून शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्याला शाकंभरी देवीची पूजा केली पाहिजे. नवरात्री ही आपल्याला 9 दिवस साजरा केली पाहिजे. बघा, ज्यांच्याकडे शाकंभरी देवी नाही त्यांनी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याकडे असेल तर ती आपण ठेवली पूजेला तरीही चालणार आहे. आता शारदीय नवरात्र हे 18 जानेवारी ते तोंडात शारदीय नवरात्र येत आहे, शाकंभरी नवरात्र हे 18 जानेवारी ते 25 जानेवारी या दिवसांमध्ये साजरा केलं जाणार आहे. आता हे जे शाकंभरी देवीचे नवरात्री आहेत ह्याचे उपवास केले तरीही चालतात, नाही केले तरीही चालतात. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की आता 9 दिवस उपवास करावे लागतात, तर तसं काही नाही. याच्यामध्ये तुम्ही फक्त कांदा लसूण वर्ज्य असलेले नैवेद्य देवीला दाखवायचे आहेत आणि आपणही कांदा लसूण वर्ज्य असलेलेच पदार्थ खायचे आहेत. आता शाकंभरी देवी म्हणजे नेमकं काय, तर हिला सर्व भाज्यांची देवी मानले जाते. बघा, शाकंभरी देवी ही आपल्याला सर्वांना सर्व भाज्या पुरवण्याचे कार्य करत असते, म्हणूनच तिला अन्नपूर्णा मातेचं रूप मानलं जातं. आणि आपल्याकडे जर शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती हिची पूजा करत असतो, कारण ते तिचंच रूप आहे. अन्नपूर्णा देवी आपल्याला सगळं अन्न पुरवते, आपण तिला तांदळामध्ये ठेवत असतो आणि रोज आपल्या देव्हाऱ्यामध्ये तिची पूजा घडते. सगळ्यांच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा माता असते का, तर ती आपल्याला अन्न पुरवते. म्हणजेच काय, ही शाकंभरी देवी आपल्याला सर्व भाज्या पुरवते, म्हणून आपण हिची पूजा करत असतो. तर शाकंभरी देवीची पूजा का करावी हे तुम्हाला कळालं असेलच, आणि शाकंभरी देवी हे अन्नपूर्णा मातेचं रूप आहे हेही तुम्हाला समजलं असेल. उद्या ही जे शाकंभरी नवरात्र सुरू होणार आहे, हे सुरू होणार आहे याच्या आधी सकाळी लवकर उठून आपल्याला आपले जे पूर्ण घरामध्ये जाळे जळमटे आहे ते सगळे काढायचे आहे. घर स्वच्छ हळदीच्या, हळद मिठाच्या, गोमूत्राच्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. घर अंगण स्वच्छ करायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तो या पाण्याने पुसायचा आहे. उंबरठा स्वच्छ पुसायचा आहे. हळदीचं लेपन आपल्याला द्यायचं आहे आपल्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. हळदीचं लेपन देऊन उंबरठ्याची पूजा कशी करायची आता बऱ्यापैकी तुम्हाला माहिती झालंच असेल. आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे. त्यानंतर आपल्याला घरासमोर रांगोळी काढायची आहे, कारण की हे नवरात्र सुरू होताना आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असलं पाहिजे, म्हणून आपलं घर अंगण हे स्वच्छ असलं पाहिजे. आणि तिथून पुढे या सगळ्या सेवा आपल्या ज्या मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. शाकंभरी देवी ही हिची म्हणजे जी पूजा असते नवरात्राची ही कशी करायची, हिची मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीने नवरात्राची पूजा करत असतो त्याच पद्धतीने करतात. तर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. तुमच्याकडे चौरंग पाट जे असेल ते तुम्ही घ्या, त्याच्यावर लाल वस्त्र ठेवा. लाल वस्त्र ठेवल्यानंतर जर तुमच्याकडे शाकंभरी देवीचा फोटो मूर्ती असेल तर ती घ्यायची, नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतली, फोटो घेतला तरीही चालणार आहे. तो आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. आपल्याकडे आपल्या देवाऱ्यामध्ये इष्ट दैवत म्हणजे आपले गुरु जे असतात ना स्वामी समर्थ, त्यांना तुम्हाला घ्यायचं आहे, तेही तुम्हाला ठेवायचं आहे. आणि कलश, आपल्याला कलश स्थापना करायची आहे. खाली तांदूळ ठेवायची आहे, म्हणजे कुठे आपण जिथे चौरंग ठेवला आहे, वस्त्र टाकलेलं आहे त्याच्यावर, आणि तिथे आपल्याला वरती तांदूळ ठेवून घ्यायचे आहे आणि त्या तांदळावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी भरून घ्या, कलश स्वच्छ धुवून पाणी भरून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, फुलं, हळदी कुंकू हे टाकायचं आहे. पानं, खाऊची पानं लावायची आहे. त्याच्यावर आपल्याला अन्नपूर्णा देवी तांदळात ठेवलेली अशी एका तांब्याच्या ताम्हणामध्ये ठेवायची आहे. की नसेल तुमच्याकडे तर साधं स्टीलचं घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तांदूळ भरून आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे, ते आपल्याला कलशावर ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही बाजूला ठेवलं, जर तुम्ही बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती फोटो ठेवला तर तुम्ही याच्यावर नारळ ठेवला तरीही चालणार आहे. अशा प्रकारे तुम्ही कलशाची स्थापना करायची आहे. जो कलश तुम्ही घेतलेला आहे त्याच्यावर हळदी कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे आहे, खालून वरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि कलशाला हळदी कुंकू फूल वाहायचं आहे. आता हे सर्व करण्याच्या आधी सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. तो दिवा सुद्धा तुम्ही थोडेसे तांदूळ अक्षदा घ्यायचे आहे आणि कधीही तुम्ही सफेद तांदूळ घेत नका जाऊ, याला थोडंसं कुंकू लावून घेत जा, म्हणजे त्या आपल्या अक्षदा असतात पूजेला कधीही सफेद तांदूळ घ्यायचे नाही, थोडेसे कुंकू लावूनच घ्यायचे. आणि हे ठेवल्यानंतर तुम्ही त्याच्यावर आपल्या कलश ठेवायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर सुद्धा त्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवा. आता दिवा प्रज्वलित करताना ज्यावेळेस दिवा प्रज्वलित करतात त्याच्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून दिव्याला ऑक्सिजन मिळतं आणि तो दिवा लवकर विजत नाही. हा अखंड दिवा तुम्हाला 9 दिवस लावायचा आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण लावतो ना तो दिवा 9 दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे, तर तेल बऱ्याच वेळ त्याच्यामध्ये राहील या आकाराचा दिवा तरी घ्या आणि वेळोवेळी दिव्याची काळजी घ्या की तो विझणार नाही. आता दिवा विझला तर काही जणांना खूप विशेष वेगळं वाटतं, तर तसं काही काळजी करू नका, काहीही अनिष्ट घडणार नाही. देवीचं नाव घेऊन पुन्हा तुम्ही दिवा लावायचा आहे. ज्यावेळेस आता आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना आपल्या चौरंगावर करायची आहे, तिच्या अगोदर तुम्हाला पंचामृताने, मूर्ती असेल तर पंचामृताने स्नान घालून घ्या, स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्या. घालताना अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे. नाहीच मंत्र कोणते आले ना तर अन्नपूर्णा माता की जय हो हेच म्हणतच तुम्हाला आंघोळ घालायची आहे. आणि जर मूर्ती फोटो असेल तर तो स्वच्छ कापडाने पुसून घ्या, मंत्र म्हणत म्हणत स्वच्छ कापडाने पुसून त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मांडणी झाल्यानंतर आपल्या मूर्तीपुढे म्हणजे आपल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीपुढे किंवा तुम्ही जर शाकंभरी देवीची मूर्ती घेतली असेल, फोटो असेल, त्याच्या पुढे तुम्हाला श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाताला दक्षिणावर्ती शंख, डाव्या हाताला आपल्या देवघरातली जी घंटी असते ती घ्यायची आहे, ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आणि त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे, धूप वाहून घ्यायचं आहे, देवीला छानपैकी गजरा, फुलं काय आणलं असेल ते तुम्ही वाहून घ्यायचं आहे. साध्या सिंपल पद्धतीने मांडणी आहे, खूप काही अवघड नाहीये. अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आता ही मांडणी आपण उद्या करणार आहोत, म्हणजेच 18 तारखेला. तर सेवा काय करायची आहे, तुमच्याकडे जर तुम्हाला श्रीसूक्त येत असेल तर ते तुम्ही म्हणा, शाकंभरी देवीचे मंत्र तुम्हाला येत असतील ते म्हणा, कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहेत. खूप साध्या सिंपल पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. आता हे पाठ किती करायचे, रोज तुम्हाला जमला रोजच्या रोज नवरात्रामध्ये रोज एक पाठ तरी झाला पाहिजे. असे तुम्ही पूर्ण 9 दिवस पाठ तुम्हाला जेवढे जमतील तेवढे करा, रोज एक करा किंवा 2 करा, पण आपल्याकडनं हे पाठ वाचन झाले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही रोज पाठ वाचन करा. श्रीसूक्त म्हणा, अन्नपूर्णा देवी किंवा शाकंभरी मातेचे मंत्र येत असतील ते रोज मंत्र तुम्ही म्हणायचे आहे. एक माळ मंत्र जप तुम्हाला आला पाहिजे. आणि घरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा विष्णू सहस्त्रनाम लावून द्यायचं आहे, ऐकत राहायचं आहे. साध्या सिंपल पण अगदी तुम्हाला पूर्ण नवरात्राचं फळ मिळेल अशा या सेवा आहेत. या सेवा तुमच्या हातून घडल्या पाहिजेत. नवरात्रामध्ये मांसाहार वर्ज्य करा, मांसाहार करू नका, कांदा लसूण असलेले पदार्थ खाऊ नका आणि फक्त 9 दिवस तुम्हाला हे पाळायचं आहे. 9 दिवस तुम्ही तुमच्या घरामध्ये नवरात्र साजरा करत आहात तर घरामध्ये कटकटी होऊ नये, भांडण होऊ नये, घरामध्ये शांततेचं वातावरण असावं याची सर्वस्वी काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. कोणताही वादविवाद घरात न होता हसत खेळत हे नवरात्र तुम्ही शांतपणे पार पडले पाहिजे. दररोज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये कापूर हा पेटलाच पाहिजे. सकाळ संध्याकाळ देवीची आरती तुम्हाला करायची आहे. रोजच्या रोज देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये कांदा लसूण घालू नका आणि साध्या सिंपल तुम्ही जे खाणार तेच देवीला नैवेद्य दाखवायचं आहे, वेगळं काही करायची गरज नाहीये. नवरात्रामध्ये आपण जे काही रात्री बनवणार आहोत तेच देवीला नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. आणि जमलं ना तर हे 9 दिवस रोजच्या रोज एक ना एक वेगळी वेगळी भाजीचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे. आणि ज्यावेळेस शाकंभरी पौर्णिमा येते त्यावेळेस 60 ते 64 भाज्यांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. बऱ्यापैकी भाज्या जेवढ्या जमतील, बऱ्याचदा वाटे लागलेले असतात. ज्यावेळेस आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे ना, वाटेच आपल्याला मिळतात, त्याच्यामुळे कोणत्या भाज्या आणायच्या, किती आणायच्या असं काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला ते वाटे मिळून जातील. ती भाजी आणून देवीला तिचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. खूप साधी सिंपल आहे, परंतु ही सेवा आपल्याकडनं घडली तर वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमी राहत नाही. कारण अन्नधान्याची देवी, पूर्ण भाज्यांची देवी जी आहे शाकंभरी माता, तिचे हे नवरात्र आहेत आणि तिची आपण साध्या सिंपल पद्धतीने अशी पूजा करत असतो, असे नवरात्र करत असतो. तर आशा व्यक्त करते की तुम्हाला हे शाकंभरी नवरात्र म्हणजे काय, कसे उपवास करायचे, हे काय नवरात्र, हे शाकंभरी नवरात्र नेमकं काय आहे हे तुम्हाला समजलं असेल. याच्यामध्ये ही मांडणी कशी करायची आणि सेवा कोणत्या करायच्या हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.